आपण थेट नागपूरमध्ये जातोय. तिकडे नागपूरमध्ये आंदोलन सुरू आहे. हलबा समाजानं आंदोलन पुकारलेलं आहे.
हलबा मधून आरक्षण मिळावं, आमचा कोष्टी ही जात आहे असं म्हणत जे आहे आंदोलक जे आहे या ठिकाणी पोहोचलेला आहे. नाईक तलावावर सध्या आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं जे आहे आक्रमक झालेले आहे. बॅरिकेडिंग जे आहे ते करण्यात आलेलं आहे. त्यामुळे मोठ्या संख्येनं जे आहे सगळे आंदोलक जे आहे ते पोलिसांनी लावलेले जे बॅरिकेडिंग आहे ते थांबवण्यासाठी किंवा थोपवण्यासाठी गर्दी करून एकत्र आलेले आहे. मोठ्या संख्येनं जे आहे ते आंदोलक जे आहे ते हे करताना पाहायला मिळते आहे. पोलिसांसोबत संघर्ष जो आहे तो सुरू आहे. आक्रमक जे आहे पवित्रा जो आहे त्यांनी घेतलेला आहे आणि पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. पोलीस त्यांना मागे थोपवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. पोलिसांसोबतचा संघर्ष आपल्याला व्हिज्युअल मध्ये पाहायला मिळतो आहे. प्रचंड असा आक्रमक जे आहे आंदोलक झालेले आहे आणि त्यामुळे जे आहे पोलीस त्यांना मागे थोपवण्यासाठी प्रयत्न करते आहेत. दृश्यांमध्ये पाहू शकतो आपण कशा पद्धतीने जे आहे आंदोलक जे आहे घोषणाबाजी करते आहे. हलबा समाजातून आम्हाला आरक्षण द्यावं, प्रमाणपत्र द्यावं, जातीचे प्रमाणपत्र द्यावं अशी त्यांची मागणी आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.